मुल्हेर येथे बांधकाम कामगार व घरेलू कामगार संघटनेच्या कामगारांना आमदार दिलीप बोरसे साहेबांच्या हस्ते भांडे वाटप. दिनांक 7 जून रोजी मुल्हेर येथे बांधकाम कामगार संघटनेच्या कामगारांना बागलांचे आमदार दिलीप बोरसे साहेबांच्या हस्ते भांडे वाटप करण्यात आले. कामगार संघटना 2014पासून कार्यरत असून ही संघटना कामगार व लोकांच्या हितासाठी काम करत असते. कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी नेहमीच अग्रेसर असते. यावेळी आमदार बोरसे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी आमदार बोरसे साहेबांनी असे आश्वासन दिले की मी नेहमी कामगारांच्या पाठीशी असेल, तसेच येणाऱ्या काळामध्ये विविध प्रश्न मार्गी लावेल. यावेळी अनेक मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24x7 news रिपोर्टसाठी मुल्हेरहून प्रतिनिधी परशुराम आहिरे.